पिंटू शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज आपले तीन नंदी मैदानामध्ये आलेत. पिंटू शेठचं असं काम असतं की प्रत्येक मैदानामध्ये जा, तीन चार गुलाल घ्या आणि मग घरा जा. आज दोन गुलाल घेतल्यात. काय बोलताय आजच्या शर्तीबद्दल?
आजची शर्यत आपली एक शार्दूलची शर्यत जमलेली होती. ती आपण 12 वाजताच केली. पहिला गुलाल त्याचा झाला. नंतर वजीर आणि दावडीचा शंभू पळाला. त्याचा पण गुलाल झाला.
दादा, वजीर आणि दावडीचा शंभू एक चांगली गाडी पळत. काय बोलताय, कारण का दावडीचा सॉरी दावडीचा शंभू देखील चांगला पळतोय आणि एक मस्त पल आहे त्या नंदीचा.
दावडीचा शंभू चांगलाच पळतो आणि आपल्या बैलामध्ये चांगलाच पळतो एकदम.
आणि आज गुलाल पण चांगला होता. आजच्या फाटीबद्दल काय बोलताय? देसाई सावली मैदान, देसाई म्हणजे आपला मुंबईचा हिंद केसरी मैदान.
सावलीमध्ये देसाई म्हणजे आपल्याला आतुरता असते की 26 जानेवारीचा आणि देसाईचा अड्ड्याची. आणि त्यासाठीच मी 8 दिवस झाले बैल कुठं नेली नव्हती, खास या सावली मैदानासाठी ठेवली होती. आणि त्याच्यामध्ये आपले तिन्ही बैल आपण घेऊन आलो आणि दोन गुलाल झालेत. आणि मैदान एवढा चांगला आणि म्हणजे पळण्यासाठी बैलांना एवढा जबरदस्त बनवलं आहे आणि बघण्यासाठी पण चांगला आहे. नियोजन पण खूप चांगलं आहे त्यांचं.
दादा, तुम्ही प्रत्येक मैदानामध्ये जाता, प्रत्येक मैदानामध्ये तीन चार गुलाल घेता. पोरा तुमच्याकडे म्हणजे एवढी आहेत बघा, तिकडे नियोजन करते सगळे बसलेले आहेत, म्हणजे एवढ्या याच्यामध्ये पण तुम्ही तीन चार शर्यती प्रत्येक मैदानामध्ये करता, त्याच्याबद्दल काय बोलाल?
आता बघ, तीन चार शर्यती करायला फक्त साथ पाहिजे आणि आमची पोरांची साथ आम्हाला चांगल्यापैकी आहे आणि पोरांना न बोलवता सर्व येतात आणि ती पण बैलाच्या प्रेमाखातीर येतात. सर्वांचा बैलावर जीव आहे. सर्व बैलांना म्हणजे सर्व पोरं बैलांच्यासाठी येतात.
दादा, आपली शार्दूल वजीर घरची जोडी म्हणजे या जोडीला तोडच नाही अजूनपर्यंत, म्हणजे ती गाडी अशी पळताना एकदम टॉपला. पण यावर्षी कुठेतरी आपल्याला कमी जास्त बघायला भेटलं. आपण पहिले इकडे तिकडे गेले, एक नवीन स्ट्रॅटर्जी काहीतरी बघताय तुम्ही, रायफल मध्ये पलवता, वजीर मध्ये पलवता.
आता तिन्ही बैला आपलीच आहेत. रायफल पण आपला चांगलाच बैल आहे आणि चांगला पळतोय आणि शार्दूल आणि गेल्या वर्षींचा जो आपली जोडी होती वजीर शार्दूलची, तिचाच कमबॅक करायचा माझा प्रयत्न चालू आहे. आणि आपण मागच्या कोनगावच्या मैदानात तिचा गुलाल पण केला आहे. आणि माझी तर इच्छा अशी आहे की आपली घरचीच गाडी पळाली पाहिजे आणि तीच गाडी पळणार.
दादा, त्या गाडीचा एक वेगळाच क्रेज होता, म्हणजे असं होतं की शर्यती पण होत नव्हत्या. आता आपण चार पाच मैदानं पण गेलेलो, लांब लांब वरती गेलो, पण शर्यतीच झाल्या नव्हत्या.
आठ आपण मागच्या वर्षी सलग 8 अड्डे रिटर्न आलेलो. बिंजोडमध्ये पूर्ण दिवस बिंजोडला राहून घरी यायचो.
मला तर वाटतं घरची गाडी अशी एक पहिलीच असेल आपली शार्दूल वजीरची.
हा, मुंबईमधली पहिलीच गाडी होती आपली. आणि मागच्या वर्षी 26 जानेवारीला पण आपण इथेच देसाईच्या अड्ड्यामध्ये, सावली मैदान देसाईला इथेच आपण गुलाल घेतला होता याचा वजीर शार्दूचा, आठ आठ अड्डे रिटर्न येऊन सुद्धा.
आणि आज त्याच मैदानामध्ये भले वेगवेगळ्या पायऱ्यामध्ये पण गुलाल झालाय. आता दोन गुलाल तर झाले, पण पिंटू शेट असा माणूस आहे की दोन नाही, त्याला तीन ना चारच गुलाल लागतात.
आपण तिसरी पण शरद आता चालला विचार रायफल आणि वजीरची जमवायची आणि ती पण होईल, तो पण गुलाल होईल आपल्याला.
दादा, तुम्ही बघतोय आता तुमची अगोदर वजीर आणि शार्दुल हीच जोडी पळायची, रायफलला पण तुम्ही एक नंबर मध्ये आणला आणि त्याची पण बिनजोडला शर्यती करताय.
नाही, रायफल आपला एक नंबरचाच बैल आहे आणि म्हणून त्याला एकच नंबरमध्ये पळवायचा आहे. आणि मी म्हणून त्याला वजीर आणि रायफलची गाडी पण आपली जशी शार्दूल आणि वजीरची पळते ना, तशीच वजीर आणि रायफलची पण गाडी पळते.
दादा, पायऱ्यांचं कसं काय करता? आता बघा, घरची गाडी पण चांगली पळते, पण कुठे ना कुठे तरी आपल्याला संबंध पण जपायचे आहेत. आज बऱ्याचशा अशा नंदीमध्ये आपण पळताना बघितलेला आपल्या वजीरला.
कसं असतं माहिती आहे का, आता घरची गाडी पळवली तर आपल्या घरची गाडीला सहसा जोर होत नाही, पण पायऱ्यामध्ये पळवलं तर आपल्या इथे शर्यत तरी होते. आणि कसं संबंध पण आता मला सर्व जणांचाच फोन येतात मुंबईमधून आणि घाटावरनं पण भरपूर फोन येतात, पण सर्वांनाच आपण बैल देऊ शकत नाही ना. पण आपल्याला आपले ज्याच्याशी संबंध आहे त्यांना आपण बैल देतो आणि ती शर्यती करतो.
बरोबर. दादा, येणाऱ्या कालामध्ये कसं काय नियोजन असेल आपल्या घरच्या गाडीचं?
आपले घरचे गाडी तिन्ही नंदी आपले एकत्रच पळणार आहेत. आम्ही नाव पण सोडताना तिन्ही बैलांचे फोटो टाकूनच नाव सोडतो घरच्या गाडीचं. आपल्याला पटेल ते बैल आपण घालूया.
दादा, आजचं मैदान म्हणजे एक मोठं मैदान आणि या मोठ्या मैदानामध्ये खरोखर गुलालाची खूप आवश्यकता असते. आता तुम्ही बघता कितीतरी मोठे मोठे नंदी आलेले आहेत, लांबून लांबून येतात, त्यांना गुलाल ना आपल्याला दोन दोन गुलाल आता आताच झालेले आहेत, अजून एक तिसरे बोलतो तुम्ही शर्यत पण करताय.
आणि सावली मैदान हा आपला म्हणजे गुलालाचाच मैदान आहे, आपण इथे कधी म्हणजे खाली जात नाही आणि त्याच्यासाठीच आपण सावली मैदानाची आतुरतेने वाट पाहत असतो. आणि आज तिथे तीन बैल आपण तीन नंदी घेऊन आलो आपण, वजीर, रायफल आणि शार्दूल. आणि दोघांचा गुलाल झालेला आहे, आता तिसऱ्याच आपण बघूया.
नक्कीच शुभेच्छा असतील तुम्हाला गुलालासाठी. आणि आता तुमचं नियोजन पण चालू आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ नाही घेणार. टाइम भेटला परत एकदा आपण मुलाखत घेऊ. चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.